नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सुभेदारांच्या घरी आषाढीच्या निमित्त आता भक्तिमय वातावरण असतं. सर्वच जण अगदी देवाच्या भक्तीमध्ये रमून गेलेले असतात. आता सायली विठ्ठल रखुमाईची पूजा करते, त्यांना तुळशीहार अर्पण करते आणि त्यानंतर सर्वच जण येई ओ विठ्ठले ही आरती करतात. सर्वच जण अगदी आरतीमध्ये दंगून गेलेले असतात. सायली खूप छान अशी आरती म्हणते. आता ही ऐकल्यानंतर पूर्णाची खुश होतात. सर्वच जण आरतीमध्ये स्वतःला विसरून गेलेले असतात. सर्वच जण आता अगदी मनापासून देवाची भक्ती आरती करत असतात, परंतु प्रिया मात्र रागाने सायलीकडे पाहत असते. आता आरती संपन्न झाल्यानंतर सायली सर्वांनाच आरतीचं ताट देते. सर्वजण देवाचे आशीर्वाद घेतात. तर पूर्णाजी अश्विनला म्हणतात, अश्विन, आज आषाढी एकादशी आहे आणि यानिमित्त सर्वांनीच उपास धरायचे आहेत. तर अश्विन म्हणतो की हो पूर्णाजी. तर पूर्णाजी प्रियाकडे पाहते. तर प्रिया पूर्णाजीला म्हणते, पूर्णाजी, हे बोलणं अश्विनला होतं की माझ्यासाठी टोमणा होता? नाही म्हणजे तू असं म्हणालीस म्हणून विचारलं. पूर्णाजी म्हणतात, मी तर सर्वांनाच सांगितलं आहे की आज आषाढी एकादशी आहे आणि सर्वांनी उपवास करायचा आहे. तर आता प्रिया म्हणते की हो पूर्णाजी, मी तर उपवास करणारच आहे. तर पूर्णाजी म्हणतात, प्रिया, मागच्या वेळी उपवास म्हणून तू काय कारनामे केले होतेस ते तुला आठवत नाहीत ना? मग यावेळी तरी नीट वाग. तर सायली प्रियाला म्हणते, प्रिया, एक वेळ उपवास नाही पकडलास तरी चालेल, परंतु मनामध्ये देहामध्ये भक्तिभाव असावा. जर मनात भक्तिभावच नसेल तर कितीही उपवास तपास कर, ते पांडुरंगापर्यंत कधीच पोहोचणार नाहीत. आता सायलीचं हे बोलणं ऐकून प्रिया खूप चिडलेली असते. प्रिया म्हणते, सायली, तू मला शहाणपणा शिकवू नकोस. तर पूर्णाजी म्हणतात, कोणीच कोणाला शहाणपणा शिकवायची खरं तर गरजच नाही आहे, परंतु मागच्या वेळी तू जे काही केलं आहेस ते सगळ्यांच्याच लक्षात आहे. तर आता प्रतापराव म्हणतात, परंतु पूर्णाई, मला आणि अर्जुनला कामामुळे उपवास करणं शक्य होणार नाही. तर अश्विन म्हणतो, मला तरी शक्य होणार, कारण एकदा का OPD चालू झाली की मग काही खाता पिताही येत नाही, त्यामुळे मी तर उपवास करेनच. तर पूर्णाजी म्हणतात, बरं, काहीच हरकत नाही. तर कल्पनाताई म्हणतात, ज्यांना उपवास पकडायचे आहेत त्यांनी पकडा आणि ज्यांना जमणार नाहीत त्यांनी नाही पकडले तरी काहीच हरकत नाही. तर त्यानंतर आता प्रतापराव कल्पनाताईंना म्हणतात, बरं कल्पना, मी माझ्या रूममध्ये जातो, कारण एक महत्त्वाची ऑनलाईन मीटिंग आहे आणि ती झाल्यानंतर मी लगेचच निघणार आहे. असं म्हणत आता प्रतापराव तिथून निघून जातात. तर त्यानंतर आता अर्जुन सायलीला विचारतो, बायको, झाली का देवपूजा? तर सायली म्हणते की हो झाली आहे. तर अर्जुन म्हणतो, चल तर मग पटकन तयार हो, आपल्याला बाहेर जायचं आहे. असं म्हणत आता अर्जुन आणि सायली तिथून निघून जातात. प्रिया मनाशीच म्हणते की आता अर्जुन आणि सायली कुठे जात आहेत यावर मला लक्ष ठेवावं लागेल. तर दुसरीकडे सायली आता तयार होत असते. अर्जुनला मात्र कोणते कपडे घालू हेच ठरत नसतं.
प्रत्येक शर्ट तो अंगाला लावून पाहत असतो, परंतु त्याला काहीच आवडत नसतो. तो सर्व शर्ट बेडवर फेकतो आणि त्यानंतर ब्लॅक कलरचा शर्ट हातात घेतो आणि आरशाकडे येऊन उभा राहतो. परंतु अर्जुन सायलीकडे ज्यावेळी पाहतो त्यावेळी सायलीचा तो हसरा आणि प्रेमळ चेहरा पाहून अर्जुन तेही शर्ट फेकून देतो आणि सायलीचा हात पकडतो. सायली विचारते, अहो हे काय चाललंय? अर्जुन म्हणतो, काही नाही, आज मी आणि माझी बायको बाहेर फिरायला जाणार आहोत. कितीतरी दिवसानंतर मी आणि फक्त माझी बायको माझ्यासोबत असणार आहे. खूप फिरायचं, खूप मनसोक्त गप्पा मारायच्या आणि मग एका रेस्टॉरंटमध्ये जाऊन ब्रेकफास्ट करायचा. सायली म्हणते, हो का, परंतु आज माझा उपवास आहे. अर्जुन म्हणतो की हो, मग आज आपण असं रेस्टॉरंट बघू की ज्यामध्ये उपवासाचे छान छान पदार्थ मिळतात, मग तर झालं. सायली म्हणते, बरं ठीक आहे, आता निघायचं आहे ना? तर अर्जुन म्हणतो की हो. तर त्यानंतर सायली म्हणते, आज आपण बाहेर तर फिरायला जाणार, परंतु थोड्या वेळासाठी केसचा विषय मनातही आणायचा नाही. अर्जुन म्हणतो, डन, केसचा विषय बाजूला ठेवून आज फक्त तू आणि मी. तर सायली म्हणते की हो ना, एकदा काही केस संपली की आपण आपल्या सुंदर भविष्याचा विचार करूच शकतो ना, म्हणजे तुम्ही, मी आणि असं म्हणत आता सायली लाजू लागते. अर्जुनचा आनंद काही गगनात मावत नसतो. अर्जुन म्हणतो, काय म्हणजे आपल्या दोघांमध्ये अजून कोणाला तरी आणायचा विचार चालू आहे तर? तर सायली म्हणते, गप्प बसावो. असं म्हणत आता सायली भलतीच रोमॅन्टिक झालेली असते. अर्जुन म्हणतो, काय आहे ना, माझ्या बायकोला रोमॅन्टिक होताच येत नाही. सायली म्हणते, तुमची बायको रोमॅन्टिक आहे, परंतु तुम्हालाच कधी कळत नाही. तर अर्जुन म्हणतो, हो का, मग आज आपण कुठेच जाणार नाही आहोत, बाहेर जाणं कॅन्सल. सायली विचारते, काय? तर अर्जुन म्हणतो की हो, आज माझी बायको एवढी जर रोमॅन्टिक झाली आहे तर मी, माझी बायको आणि आमची बेडरूम. तर सायली अर्जुनवर थोडी चिडते आणि अर्जुनला म्हणते, काहीच गरज नाही, बाहेर जायचं ठरलं आहे ना, मग आता बाहेरच जायचं आहे. हो, परंतु आता माझा नवरा एवढा सुंदर दिसत आहे म्हणून तयारी करायला जास्त वेळ लागलेला मला चालणार नाही. अर्जुन म्हणतो, 2 मिनिटात, 2 मिनिटात तयार होऊन लगेच आपण निघायचं आहे. असं म्हणत आता सायली अर्जुन बाहेर जाण्यासाठी तयार होत असतात. तर दुसरीकडे प्रियाचा लक्ष अर्जुन आणि सायलीच्या रूमकडे असतो. आता सायली अर्जुन कुठे जात आहेत, कशासाठी जात आहेत याचाच तिच्या मनात विचार चालू असतो. आणि म्हणूनच प्रिया सायली अर्जुनची वाट पाहत असते. प्रिया मनाशीच म्हणते की सायली अर्जुन अजूनपर्यंत आले नाही आहेत, म्हणजे यांचं जाणं कॅन्सल झालं असेल का? आणि महिपत जो धमाका करणार आहे त्याचं काय झालं असेल, झाला असेल का धमाका? असं म्हणत प्रियाच्या मनात असंख्य प्रश्नांनी गोंधळ घातलेला असतो. तर दुसरीकडे कल्पनाताई प्रतापरावांशी बोलत असतात, परंतु प्रतापरावांचा काही लक्ष नसतो. प्रतापराव पेपर वाचत असतात. कल्पनाताई म्हणतात, अहो मी तुम्हाला काय सांगते, तुमचं लक्षच नाही आहे का? मी एवढं बोलतेय पण तुम्ही काहीच बोलत नाही आहात. परंतु तरीसुद्धा प्रतापराव काही प्रतिसाद देत नाही. कल्पनाताई म्हणतात, नाही, यांचा तर आता मला पेपर काढून ठेवावाच लागेल. जर पेपर बाजूला केला तरच यांचं माझ्या बोलण्याकडे लक्ष असू शकतं. असं म्हणत आता कल्पनाताई तो पेपर बाजूला करतात आणि म्हणतात, मी काय म्हणाले हे तुम्हाला कळालं आहे का? प्रतापराव म्हणतात की हो कल्पना, तू जे काही सांगितलेस ते सगळं काही मला माहीत आहे.
आणि सगळं काही मी नीट ऐकलं आहे. तू हेच म्हणालीस ना की आता अस्मिताला 3 महिने पूर्ण होणार आहेत आणि म्हणूनच तिची चोरोटी भरायला हवी. हा चोरोटीचा प्रोग्रॅम तुला उद्याच करायचा आहे आणि तोही घरच्या घरी. कल्पनाताई म्हणतात, हो, मी हेच म्हणाले. तर आता प्रतापराव म्हणू लागतात, मी सगळं काही ऐकलंय आणि आता तरी पेपर वाचू देशील का? कल्पनाताई म्हणतात, हो देईन, परंतु ही गोष्ट विसरलात का? मला या कामामध्ये तुम्हा सगळ्यांनाच मदत करावी लागेल. प्रतापराव म्हणतात, करणारच, आता माझी जबाबदारी वाढली आहे, आता मी आजोबा होणार आहे आजोबा, त्यामुळे आता मी तर जबाबदारीने सगळी कामं करणार आहे. कल्पनाताई म्हणतात, हे बरं तुमच्या लक्षात राहतं. तर त्यानंतर आता कल्पनाताई पूर्णाजींना विचारतात, पूर्णाई, उद्याची तयारी होईल का आपली? तर पूर्णाई म्हणतात, हो, काहीच हरकत नाही, कारण कसं आहे ना, चोरोटी ही घरच्या घरीच भरायची असते आणि म्हणूनच आपण घरच्या घरीच ही चोरोटी भरायची आहे आणि उद्याचा मुहूर्त खूप चांगला आहे. तर त्यानंतर कल्पनाताई प्रियाला आवाज देत म्हणतात, तन्वी, तुला चालेल ना? तर त्यावेळी प्रिया भानावर येते आणि म्हणते, हो चालेल ना, काहीच हरकत नाही. तर आता पूर्णाजी कल्पनाताईंना म्हणतात, कल्पना अगं आता प्रतिमा आणि सुमनला फोन करून सांग आणि हो, बाकी सगळं काही सामान वगैरे आणायचं आहे त्याची यादीही तयार कर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अस्मिताला म्हणावं की उद्याची बाहेर कुठलीही कामं घेऊ नकोस, कारण उद्या आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा दिवस साजरा करायचा आहे. आणि त्याचवेळी तिथे अस्मिता येते आणि म्हणते, काय मग कसला प्लॅन चाललाय, पार्टी वगैरे काही आहे का? तर पूर्णाजी म्हणतात, नाही नाही, पार्टी वगैरे नाही. कल्पनाताई म्हणतात, तुझी चोरोटी भरायची आहे. अस्मिता म्हणते, चोरोटी हे काय असतं? प्रतापराव म्हणतात, सांगा सांगा, नक्की चोरोटी काय असतं ते समजावून सांगा लेकीला. तर पूर्णाजी म्हणतात, अस्मिता, चोरोटी म्हणजे आपली लेक गरोदर आहे हे आपण कोणालाही सांगत नाही. 3 महिने होईपर्यंत आपल्या मुलीसाठी ते खूप नाजूक क्षण असतात आणि असे क्षण आपण घराबाहेर कोणालाही सांगायचे नसतात. परंतु 3 महिने पूर्ण झाल्यानंतर ही गोष्ट आपण कोणालाही सांगितली तरी कळेल, परंतु त्या अगोदर एक ओटी भरावी लागते आणि त्याला चोर ओटी म्हणतात. आणि हो, ही चोर ओटी घरच्यांनीच भरायची असते, त्याला बाहेरचं कोणी काही बोलवायला हवं असं काहीच नाही आहे. त्यामुळे घरच्या घरीच हा प्रोग्रॅम होणार आहे. तर अस्मिता म्हणते, काहीच हरकत नाही, माझे लाड होणार आहेत ना, मग बाकी कोणाला नाही बोलवलं तरी काहीच हरकत नाही. तर पूर्णाजी आणि कल्पनाताई अस्मिताचे खूप लाड करत असतात. तर त्याचवेळी आता सायली आणि अर्जुन जात असतात. प्रिया म्हणते, हे निघालेत म्हणजे ह्यांचा प्लॅन चेंज झाला नाही आहे आणि महिपत धमाका करणार होता त्याचं काय झालं? तो तर धमाका झालाच नाही आहे. काही करून या दोघांना अडवावंच लागेल. आता सायली अर्जुन निघण्या अगोदर कल्पनाताईंना अर्जुन आवाज देत म्हणतो, मम्मा आम्ही बाहेर जात आहोत, संध्याकाळपर्यंत येऊच. असं म्हणत आता दोघेही निघणार. तर प्रिया मुद्दामहून मोठ्यानेच म्हणते, उद्या अस्मिताची चोरोटी भरायची आहे ना आणि त्याची तयारीही करावी लागेल आणि त्याची तयारी आपण सर्वांनी मिळूनच करायची आहे. कल्पनाताई म्हणतात, हो होईल सगळी तयारी. तर प्रिया म्हणते, नाही म्हणजे तयारी सगळ्यांनी मिळून करायची आहे, म्हणजे घरात सर्वांनीच थांबायला हवं, नाहीतर उद्या असं होईल की सायली फक्त साडी नेसून मिरवण्यासाठी इथे येईल, बाकी सगळी तयारी आम्हीच करायची का? कारण कसं आहे ना, सगळं काही घ्यायचं म्हणजे त्यासाठी सगळ्यांची मदत तर लागणार आणि कुठल्या दुकानात काय घ्यायचं हे सायलीला अगदी योग्य माहीत आहे, कुठल्या दुकानात काय चांगलं मिळतं, त्यामुळे सायलीची मदत लागणारच. तर अर्जुन म्हणतो, एक मिनिट, आम्ही संध्याकाळपर्यंत येणारच आहोत आणि या चोरोटीबद्दल आम्हाला काहीही माहीत नव्हतं आणि म्हणूनच आम्ही बाहेर जायचा प्लॅन केला आणि तसंही माझी बायको नेहमीच सगळ्या फंक्शनची तयारी करत असते, मग आज तू कर, काहीच हरकत नाही. प्रिया मात्र जरा घाबरते आणि म्हणते, करणारच आहे, परंतु त्यासाठी सगळ्यांची मदत तर लागणारच ना. तर सायली म्हणते की हो, काहीच हरकत नाही. तर त्यानंतर सायली म्हणू लागते, परंतु खरंच मला या चोरोटीबद्दल माहीत नव्हतं. प्रतापराव म्हणतात, सायली अगं कल्पनाने आत्ताच सांगितलं आम्हाला आणि म्हणूनच आत्ताच सगळं ठरलं आहे की उद्याच चोरोटीचा प्रोग्राम करायचा. तर अर्जुन म्हणतो, काहीच हरकत नाही, तुम्ही तोपर्यंत तयारी करा, आम्ही जाऊन येतो. सायली म्हणते, नाही नको, अहो उद्या चोरोटीचा कार्यक्रम आहे म्हणजे तयारीही तशीच करावी लागेल ना, त्यापेक्षा एक काम करू, आपलं जाणंच आपण कॅन्सल करू. असं म्हणत आता अस्मिताच्या उत्साहापुढे सायलीने आपली डेटही कॅन्सल केलेली असते. तर आता पूर्णाजी कल्पनाताईंना म्हणतात, कल्पना तू सुमनला आणि प्रतिमाला फोन करायला विसरू नकोस आणि हो आता काय काय तयारी करायची याची यादीही तयार करावी लागेल. सायली म्हणते की हो मी सगळी यादी करायला घेते. असं म्हणत उत्साहानेच आता सायली यादी तयार करायला घेते. तर इकडे अस्मिता प्रियाला म्हणते, अगं तन्वी मला कोणतं तरी चांगलं साडीचं शॉप सांग ना, म्हणजे मी ऑनलाईन साडी मागवू शकते, म्हणजे असं सांग की मला अर्जंटमध्ये साडी मिळू शकते, मी ट्राय तर करते. तर प्रिया म्हणते की हो सांगेनच. तर आता त्याचवेळी अर्जुन सायलीकडे पाहत असतो. सायलीच्या अशा वागण्यामुळे अर्जुनला थोडा राग आलेला असतो. आता त्याचवेळी धावत पळत चैतन्य अर्जुनला आवाज देत येतो आणि म्हणतो, अर्जुन अरे मी तुला किती फोन करतोय, तुझा मोबाईल कुठे आहे? अर्जुन मोबाईल पाहतो तर मोबाईल सायलेंटवर असतो. अर्जुन म्हणतो, अरे मोबाईल सायलेंटवर होता. तर त्यानंतर चैतन्य म्हणतो, बरं ठीक आहे, परंतु हे बघ आपल्याला नोटीस आली आहे, कारण दामिनी देशमुखने अर्जंट इयरिंग मागून घेतली आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वांना धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो, काय अर्जंटमध्ये? आता मात्र अर्जुनला तर काहीच कळत नाही. अर्जुन लेटर वाचायला घेतो तर इकडे प्रिया खुश होते आणि मनाशीच म्हणते, वा म्हणजे हा होता तर महिपत शिकरे यांचा धमाका. तर अर्जुन ती नोटीस वाचत असताना प्रतापराव विचारतात, अर्जुन अरे अशी अचानक इयरिंग मागून घेता येते का? कोर्टाची तारीख अशी अचानक मागितली तर काहीच हरकत नाही का? अर्जुन म्हणतो, डॅड जर काही महत्त्वाचं असेल तर अशी तारीख मागायला काहीच हरकत नाही आणि कोर्ट तशी तारीखही देतं. परंतु चैतन्य मला एक कळत नाही आहे की दामिनी देशमुख यांनी अशी अर्जंट इयरिंग का मागून घेतली असावी? तर चैतन्य म्हणतो, ते आपल्याला तिथे गेल्याशिवाय कळेल का? आपल्याला आता निघावं लागेल. तर अस्मिता म्हणते, मग माझ्या चोरोटीचं काय? उद्या तर एवढा मोठा फंक्शन आहे. पूर्णाजी म्हणतात, ते तर होईलच गं, काळजी करू नकोस. कल्पनाताई म्हणतात, हो ना, आणि घरच्या घरीच प्रोग्राम आहे ना, मग तयारीसुद्धा करता येईल. आता सायलीला मात्र काहीच सुचत नसतं. तर आता सायली कल्पनाताईंना म्हणते, मी मधुभाऊंना घेऊन येतेच, असं म्हणत सायली तिथून निघून जाते. सायली खूप नाराज असते. आता प्रिया या संधीचा फायदा घेत म्हणते, बाबा म्हणाले होते की त्यांना पुण्याला जायचं आहे आणि म्हणून असं वाटते की बाबा केससाठी येऊ शकत नाही, मग मला तर जावंच लागेल ना, मी येते आई, असं म्हणत आता प्रियासुद्धा तिथून निघालेली असते. आता मदत न करता प्रिया निघाल्यामुळे पूर्णाजींना थोडा राग आलेला असतो. पूर्णाजी कल्पनाताईंना म्हणतात, कल्पना, सगळी तयारी आपण करूच, परंतु अगोदर तू प्रतिमा आणि सुमनला फोन करून घे, त्यांना आमंत्रण दे आणि घरच्या घरीच आहे त्यामुळे आपण तयारी तर नक्कीच करू. तर इकडे अस्मिता म्हणते, परंतु माझ्या चोरुटीचं काय होणार आहे? तर पूर्णाजी म्हणतात, बाळा अगं हे कोर्टाचं काम आहे आणि चोरुटी काय घरच्या घरीच आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस, सगळं काही नीट होईल आणि आपण अशा कामांना नाही अडवू शकत. तर दुसरीकडे कोर्टामध्ये अर्जुन, सायली, चैतन्य आणि मधुभाऊ आलेले असतात. तर सायली म्हणते, दामिनी देशमुख यांनी अशी अचानक तारीख का मागून घेतली असावी? त्यांना मधुभाऊंविरुद्ध काही खोटे पुरावे त्यांनी गोळा केले असतील का? अर्जुन म्हणतो, आपण आता तर्क लावण्यात काहीच अर्थ नाही. तर आता मधुभाऊ म्हणतात की हो, जावईबापू बोलत आहेत ते अगदी खरं आहे, आपण इथून तर्क लावण्यात काहीच अर्थ नाही, परंतु साऊ बाळा, माझा माझ्या जावई बापूंवर पूर्ण विश्वास आहे. दामिनी देशमुख यांनी कितीही माझ्यावर आरोप केले तरीसुद्धा माझे जावई बापू ते सगळे आरोप खोडून काढतील याची मला चांगलीच कल्पना आहे. त्यामुळे मला कशाचीच चिंता नाही, माझ्या जावई बापूंवर माझा पूर्ण विश्वास आहे. आता सायली अर्जुनकडे पाहते तर अर्जुन मनाशीच म्हणतो की मधुभाऊंचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आज काहीही झालं तरी मला दामिनी देशमुखने कितीही आरोप आणि प्रत्यारोप केले तरी ते खोडून पाडावेच लागतील, कारण मधुभाऊंचा विश्वास गमावून चालणार नाही. मधुभाऊ माझ्यावर एवढा विश्वास दाखवत असतील तर तो विश्वास मला पात्र ठरवावाच लागेल. तर त्याचवेळी आता महिपत शिकरे, दामिनी देशमुख, साक्षी सर्वचजण तिथे आलेले असतात. आता अर्जुन रागानेच दामिनी मॅडमकडे पाहत असतो. तर दामिनी मॅडम अर्जुनला म्हणतात, काय झालंय ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, असं अचानक यावं लागलं म्हणून टेन्शन आलंय का बाळा? अरे अचानक अशी तारीख मागितल्यामुळे तुला काही कळालं नसेल ना, परंतु काळजी करू नकोस, सगळं काही कळणार आहे. कारण कसं आहे ना, माझ्याजवळ असंख्य भरपूर अशा केसेस असतात आणि ते सुद्धा प्रोफेशनल. मग त्या केससाठी सुद्धा मला वेळ द्यावा लागतो आणि एकाच केसवर एवढं काम करत बसायला माझ्याकडे तेवढा वेळ नाही आणि खरं तर क्लायंटकडेही नाही, आणि म्हणूनच मी अशी तारीख मागून घेतली आहे. आता एक घाव दोन तुकडे होणारच. आता दामिनीच्या या बोलण्यावर अर्जुन प्रतिउत्तर करत म्हणतो, कसं आहे ना ॲडव्होकेट दामिनी मॅडम, माझे गुरु म्हणजेच रविराज किल्लेदार यांनी मला शिकवलं आहे की आपण जेव्हा एखादी केस हाती घेतो त्यावेळी आपल्याला त्यातून किती फायदा होणार, त्यातून आपल्याला किती पैसा मिळणार, आपल्याला या सगळ्यातून किती फायदा होणार आणि आपण या केससाठी वेळ किती द्यावा.
हे ठरवण्यासाठी आपण केस घ्यायचीच नसते, तर ज्या व्यक्तीने आपल्यावर विश्वास दाखवला आहे तो विश्वास संपादन करण्यासाठी आणि एखाद्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी आपण केस हातात घ्यायची असते. कारण खरं तर आपण आपलं पोट भरण्यासाठी वकिलीचा पेशा घेतलाच नाही आहे, तर सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी हा वकिली पेशा आहे आणि त्यामुळे मी माझ्या त्याच तत्वाचा वापर करणार आणि तसंही आश्रम केसच्या बाबतीत मी माझं तेच तत्त्व फॉलो करत आहे, असं म्हणत आता अर्जुनने दामिनी देशमुख हिला चांगलंच तोंडावर पाडलेलं असतं. दामिनी देशमुख म्हणतात, काहीच हरकत नाही बाळा. तर त्यानंतर दामिनी देशमुख म्हणतात, आता काही माझ्याकडे एवढा बोलायला वेळ नाही, आपण कोर्टातच भेटू, असं म्हणत दामिनी देशमुख तिथून निघून जातात. तर आता महिपत शिकरे अर्जुनला म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, काय झालंय? पायाखालची जमीनच सरकली आहे ना? कारण विचार करायलाही वेळ मिळाला नाही आहे, नक्की काय होणार आहे, कसं होणार आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाश्ताही करता आला नसेल. काही हरकत नाही, ही एक केस संपली ना की तुम्हाला हवा तसा नाश्ता करायला मिळणार, हवं तसं जेवण करायला मिळणार. कारण नंतर तुमच्या त्या चिरपुट्या केसेस घेतल्यानंतर तुम्हाला नाश्ता करण्यासाठी, जेवणासाठी नक्कीच वेळ मिळणार आहे. पण आता ही केस इथेच संपणार आहे. तर आता महिपत शिकरेंची ही बडबड ऐकून अर्जुनला खूप राग आलेला असतो. अर्जुन जोरातच म्हणतो, मिस्टर महिपत शिकरे. तर आता चैतन्य त्याला शांत करत म्हणतो, अर्जुन शांत हो, अरे दिवा विझताना असाच फडफड करत असतो, त्यामुळे तू लक्ष देऊ नकोस. तर साक्षी म्हणते, हो का, आता कुठला दिवा विझणार आणि कुठला दिवा तेवत राहणार हे तुम्हाला लवकरच कळणार आहे. पण अण्णा, इथे काही बोलण्यात अर्थ नाही आणि वेळही फुकट होतोय, चला आपण निघूयात, असं म्हणत आता साक्षी आणि महिपत शिकरेही कोर्टात निघून जातात. तर इकडे सायली अर्जुनला म्हणते, यांचा कॉन्फिडन्स जास्तच दिसत आहे, नक्की काय घडलं असेल? तर अर्जुन म्हणतो की हा भीतीचा कॉन्फिडन्स असू शकतो, जरी हे दाखवत असतील तरीसुद्धा त्यांच्या मनात भीती असेल की आपण केस हरणार आहोत, त्यामुळे अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नकोस आणि लवकरच त्यांना हरावं तर लागणारच आहे. कारण आता दामिनी देशमुख हिने कितीही तिथे कांगावा करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा हे सर्व मुद्दे मी नक्कीच खोडून काढेन आणि आता न्याय हा मिळणारच आहे आणि विजय सत्याचाच होणार, त्यामुळे अशा बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता दामिनी देशमुख आपलं स्टेटमेंट देत कोर्टाला म्हणतात, गेली 2 वर्ष विलास खून खटला चालू आहे आणि या केसचा निकाल कधी लागणार आहे? जज साहेब, मला एकच विनंती करायची आहे की लवकरात लवकर या केसचा निकाल लागावा आणि यातून न्यायाची लढाई पूर्ण व्हावी. अख्खं महाराष्ट्र ज्या केसकडे लक्ष लावून आहे ती केस म्हणजेच विलास खून खटला आणि हा खटला लवकरात लवकर संपवावा असंच मला वाटत आहे. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार कोर्टाचा वेळ वाया घालवत आहेत, प्रत्येक वेळी खोटे साक्षी पुरावे इथे सादर करून त्यांनी कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे आणि म्हणूनच कोर्टाला माझी विनंती आहे की लवकरात लवकर ही केस इथेच संपवावी. आता दामिनी देशमुख यांचं हे बोलणं ऐकल्यानंतर महिपत शिकरे यांचा आनंद काही गगनात मावत नसतो, ते खूप हसत असतात. तर इकडे सायली मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्या स्टेटमेंटवर जजसाहेबांनीही निर्णय घेतलेला असतो. जजसाहेब म्हणतात की 30 दिवस, फक्त 30 दिवस जुलै महिन्यामध्ये आणि येत्या 30 दिवसामध्ये या केसचा निकाल लागणार, ही केस आता इथेच संपणार आणि हा कोर्टाचा शेवटचा निर्णय असेल असं म्हणत आता जज साहेबांनी फक्त 30 दिवसाची मुदत दिलेली असते. आणि हे ऐकल्यानंतर सायलीला धक्काच बसतो. आता अर्जुन सायलीकडे पाहू लागतो. आता सायली आणि अर्जुन असा कोणता डावपेच खेळतील की ज्यामुळे 30 दिवसामध्ये साक्षी स्वतःच तोंडावर पडेल आणि साक्षीला या सगळ्यातून शिक्षा होईल. सायली अर्जुन मधुभाऊंना निर्दोष सोडवण्यामध्ये कशाप्रकारे यशस्वी ठरतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, ज्या केसकडे गेली 2 वर्ष आपण पाहत आहोत त्या केसचा निकाल लवकरच लागणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. आजचा ठरलं तर मग या मालिकेचा भाग पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.